एआयचे प्रकार. जेव्हा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल विचार करतो, तेव्हा आपण बऱ्याचदा सायन्स फिक्शन चित्रपटांप्रमाणे हायटेक रोबोट किंवा स्मार्ट कम्प्युटर सिस्टीमची कल्पना करतो. पण AI केवळ रोबोट किंवा फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीबद्दल नाही. हे खरोखर एक विस्तृत क्षेत्र आहे ज्यात विविध प्रकारांचा समावेश आहे. प्रत्येकाचे स्वतःचे युनिक फीचर्स आणि उपयोग आहेत. हे आईस्क्रीमच्या वेगवेगळ्या चवींसारखे आहे. प्रत्येक एक युनिक आहे, पण ते सर्व अद्याप आईस्क्रीम्स आहेत. पहिल्या प्रकारच्या AI बद्दल आपण बोलणार आहोत तो म्हणजे नॅरो AI. हा AIचा सर्वात सामान्य प्रकार आहे जो आज आपण आपल्या सभोवताली पाहतो. हे तुमच्या म्युझिक ॲपवरील गाण्यांची शिफारस करणे किंवा तुमच्या GPSला घरी जाण्याचा वेगवान मार्ग शोधण्यात मदत करणे यासारखे विशिष्ट कार्य करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. पुढचा म्हणजे जनरल AI. हा AIचा असा प्रकार आहे जो माणूस करू शकेल असे कोणतेही बौद्धिक कार्य समजू शकतो, शिकू शकतो आणि करू शकतो. हा मशीनमधल्या मानवी मनासारखा आहे. पण लक्षात ठेवा, अशा प्रकारचा AI सध्या फक्त थिअरी आणि चित्रपटांमध्ये अस्तित्वात आहे. आपल्याकडे अद्याप खऱ्या आयुष्यात नाही. त्यानंतर सुपर इंटेलिजंट AI आहे. हा AIचा एक असा प्रकार आहे जो जवळजवळ सर्व आर्थिकदृष्ट्या मौल्यवान कामांमध्ये ह्युमन इंटेलिजन्सशी केवळ जुळत नाही, तर त्याला मागे टाकतो. हा सर्वात प्रगत प्रकार आहे आणि अजूनही वास्तविकतेपेक्षा सायन्स फिक्शनच्या क्षेत्रात अधिक आहे. तर हे AIचे तीन प्रकार आहेत: नॅरो, जनरल आणि सुपर इंटेलिजंट AI. प्रत्येक जण आपापल्या परीने मनोरंजक आहे आणि प्रत्येकाची स्वतःची बलस्थाने आणि आव्हाने आहेत. आपण पुढील भागात प्रत्येकाला खोलवर पाहू. सोबत रहा.